अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाचा उपाय आणि खूप साधा सोपा उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आज आहे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी जर का तुम्ही हा उपाय केला तर अतिउत्तम, कारण माता लक्ष्मीला जर का प्रसन्न करून घ्यायचं असेल आणि माता लक्ष्मीची कृपा जर का तुम्हाला सदैव तुमच्यावर हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला आवडतात अशा गोष्टी तुम्हाला करायला हव्या. तर तुम्हाला नक्की काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते आणि त्याचबरोबर तुम्हाला उपाय काय करायचे आहे, कोणत्या गोष्टी करायच्या आहे, या सगळ्या गोष्टींचं मी तुम्हाला करून दाखवणार आहे, सांगणार आहे तुम्हाला की काय करायचं आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ती गोष्ट करायची आहे. तर कसं असतं ना की आपण आपल्या घरात जेव्हा घरातली कुलस्त्री जेव्हा घरातलं किराणा सामान भरते त्यामध्ये तांदूळ, पीठ, मीठ आणि गूळ या चार वस्तू ज्या आहेत, तांदूळ, पीठ, मीठ आणि गूळ, ह्यामध्ये कधीच कमतरता होऊ नये, कधीच घरातली ही गोष्ट संपून देऊ नये. कारण असं म्हटलं जातं की घरात कधीही कोणी आलं किंवा घरात तुमच्या काहीही नाही आहे पण कमीत कमी तुम्ही दशमी जरी खाऊन, दशमी भाकर जरी खाऊन तुम्ही एखाद्याला तृप्त केलं तर त्याचीसुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर, त्याच्याने सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करते. अन्नपूर्णा माता सदैव तुमच्यावर प्रसन्न राहते आणि जेव्हा तुम्हाला गरज असते, जेव्हा तुम्हाला तुमचे असे दिवस येतात तेव्हा माता लक्ष्मी सदैव तुमच्या पाठीशी राहते आणि तुम्हाला कोणत्याही गोष्टींचा, कुठल्याही गोष्टींचा त्रास होत नाही. तर तुम्हाला काही छोटे छोटे उपाय करायचे असतात. हे छोटे छोटे उपाय आपल्या घरातल्या कुलस्त्रींसाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण ह्यानेच आपलं घर भरलेलं राहतं, आपल्या घरात प्रसन्नता राहते. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, घरात सदैव स्वच्छता असावी, सुगंधित घर असावं, स्वच्छ घर असावं, त्याचबरोबर कुठेही कचरा वगैरे नसावा, घरात कुठेही कपडे वगैरे पडलेले नसावे. माझ्याही घरात कधी कधी असं असतं की कपडे धुवून आलेले आहे आणि ते पडलेले असतात, घडी करणं होत नाही. पण एखादा दिवस झाला तर तुम्हाला सांगते, मी दुसऱ्या दिवशी लगेच बघून ते ठेवून देते. कामानिमित्त, काही गोष्टींनिमित्त कधी कधी होत नाही, पण वेळ काढून तुम्हाला त्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांनी आपला शुक्र ग्रहसुद्धा लूज होतो, म्हणजे त्याच्याने आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. आणि लक्झरी लाईफ आपल्याला जी जगायची आहे, जे आपल्याला माता लक्ष्मीला आकर्षित करायचं आहे, या गोष्टी आपल्याला त्रास द्यायला लागतात. तर तुम्हाला आजचा जो उपाय आहे, साधा सोपा उपाय आहे, मी सांगते तुम्हाला काय करायचं आहे. तर तुम्हाला असा एक डब्बा घ्यायचा आहे, तांदळाचा डब्बा. तुम्ही इथे बघू शकता मी तांदळाचा डब्बा घेतलेला आहे आणि हे 1 किलो तांदूळ आहेत. मी स्पेशली वेगळे 1 किलो तांदूळ आणलेले आहे आणि हे अखंड तांदूळ आहे. तुम्ही जर का बघू शकता तर हे अखंड तांदूळ आहेत, हे कुठेही प्रकारचे कुठूनही तुटलेले नाही आहेत. तर अखंड तांदूळ आपल्याला वापरायचे आहे. तुम्ही जर का घरात बासमती वापरत असाल तर बासमती घेतला तरीही चालेल, कोलम वगैरे कुठलाही वापरत असाल तर कुठलाही चालेल. हा कोलम आहे, तर कोणताही तांदूळ चालेल, पण अखंड हवा. तो तांदूळ जो आहे तो अखंड पाहिजे. त्या अखंड तांदळात तुम्हाला काय करायचं आहे, हे तांदूळ वेगळ्या डब्यात, वेगळा एक असा सिंगल 1 किलोचा डबा तुम्हाला घ्यायचा आहे, ज्यामध्ये ते भरून राहणार आहे. हे जे आहे हे तुम्हाला दर महिन्याने चेंज करायचं आहे. म्हणजे हे तुम्ही पौर्णिमेला करू शकता किंवा एखाद्या शुक्रवारी करू शकता आणि 4 शुक्रवार झाले की तुम्ही हे चेंज करू शकता. असं कोणत्याही शुभ दिवशी जरी तुम्ही केलं, चतुर्थी येणार आहे आता, चतुर्थीच्या दिवशी जरी केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. आता करायचं काय आहे तुम्हाला, तर ह्या तांदळामध्ये तुम्हाला एक हळकुंड टाकायची आहे. तर ही हळकुंड तुम्हाला एक टाकायची आहे, मी इथे ठेवते तुम्हाला दिसण्यासाठी. तर तुम्हाला यामध्ये एक हळकुंड टाकायची आहे, या पद्धतीने एक हळकुंड टाकायची आहे. त्यानंतर एक चांदीचं नाणं तुम्ही टाकू शकता किंवा मग एक रुपयासुद्धा तुम्ही टाकू शकता. तर हा एक रुपया आहे, मी आत्ता रुपयाच घेतला. चांदीचं नाणं तर अतिउत्तम असेल तर ते तुम्हाला टाकायचं आहे. तर ते बघा मी इथे टाकत आहे. ते झालं की तुम्हाला देवीला आवडतं म्हणून केसर असलं तर अतिउत्तम, 2 केशराच्या कांड्या असल्या तर अतिउत्तम, नाहीतर सुगंध म्हणून 5 वेलचीचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहे. 5 वेलचीचे दाणे आणि ह्याचबरोबर दालचिनी मी घ्यायचं विसरले, दालचिनीचा सुद्धा एक तुकडा हवा, तर तो पण मी तुम्हाला सांगते. आता हे बघा, हे मी सगळीकडे पसरून देतेय. आता हे तुम्ही बघू शकता, हे सगळीकडे मी पसरून देतेय. आणि आता दालचिनी सुद्धा आपल्याला हवी आहे, मी दालचिनी घेऊन येते. तर दालचिनी सुद्धा आपल्याला टाकायची आहे. तर मी ह्याच्यातला एक तुकडा घेते. हे बघा, एवढाच तुकडा आपल्याला घ्यायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. तर आपण यामध्ये काय काय टाकलं, यामध्ये हळकुंड, एक हळकुंड, 1 रुपयाचं नाणं, 5 वेलची, एक जरी टाकली तरी काही हरकत नाही, आणि एक तुकडा दालचिनीचा. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते लक्ष्मीकारक आहे, लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे ह्या गोष्टी जर का तुम्ही तांदळात टाकून ठेवल्या तर तांदळात ते जे तांदूळ आहे ते सिद्ध होतात आणि त्यानंतर तुम्हाला हा तांदळाचा डब्बा जो आहे हा एक रात्र तुमच्या घरातल्या लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्हाला तिच्या समोर ठेवायचं आहे. ह्याला थोडंसं तुम्हाला वर खाली करायचं आहे, म्हणजे ते त्यामध्ये मिक्स व्हायला हवं. आणि हा डब्बा जो आहे हा तुम्हाला तुमच्या देवीच्या समोर तुमच्या देवघरात तुम्हाला तिथे ठेवायचा आहे रात्रभर आणि दुसऱ्या दिवशीपासून तुमच्या किचनमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. किचनमध्ये ठेवल्याने तुमच्या घरात कधीच अन्नाचा साठा जो आहे कधी कमी होणार नाही. माता लक्ष्मीचा वास तुमच्या घरात सदैव राहील आणि त्याचबरोबर अन्नपूर्णा मातासुद्धा प्रसन्न होईल आणि तुम्हाला कधीच कोणत्या पद्धतीचा त्रास होणार नाही. तुमच्या घरात लक्ष्मी अखंड वास करेल आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. घरातल्या कुलस्त्रीनी हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यास तुम्हाला लवकरच चांगले रिझल्ट्स बघायला असे मिळतील आणि हे रिझल्ट्स तुम्हाला काय मिळतील तर घरात तुम्हाला सदैव प्रसन्न वातावरण जाणवेल, तुम्हाला सदैव प्रगती दिसेल, तुम्हाला शांतता तुमच्या घरात दिसेल, वातावरण सुगंधित वाटेल आणि अशा गोष्टींनी तुम्हाला खूप छान तुमच्या घरात सुद्धा प्रगती होईल आणि तुम्हाला लक्ष्मी मातेचा अखंड असा आशीर्वाद सुद्धा मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करून बघा. मी हा एक असा वेगळा डब्बा ठेवत असते आणि माझे वापरण्याचे तांदूळ जे आहे ते वेगळ्या डब्यात आहे. असाच एक डब्बा आहे, त्याच्यामध्ये वेगळे तांदूळ आहेत, पण हा जो ठेवणीतला आहे, कारण शक्यतो हे जे अखंड तांदूळ आहे हे मी देवाला वापरते, कारण मध्ये माझ्याकडनं कणी वापरल्या जायची, तर तुटके तांदूळ आपण वापरू नये म्हणून देवासाठी मी हे ठेवलेले आहेत. आता काय करायचं आहे तुम्हाला, हे 4 शुक्रवार झाले की हे तांदूळ तुम्हाला खायला घ्यायचे आहे, तुमच्या घरात खायला घ्यायचे आहे. फक्त जेव्हा तुम्हाला पिरियड्स आहे, अडचण आहे, अशा वेळेस ते तांदूळ वापरायचे नाही. ज्यावेळेस नॉर्मल तुमचा दिवस असेल किंवा एखाद्या दिवशी तुम्ही ह्याचा भात करून खाऊ शकता, खीर करून खाऊ शकता, काही म्हणजे रोजच्या ह्याला वापरायचे आहे. आणि दर 4 शुक्रवारनंतर किंवा पौर्णिमेला केला तर पौर्णिमेला तुम्हाला ते तांदूळ नवीन भरायचे आहे. आपण दर महिन्याला सामान भरतोच, तर तुम्हाला त्या पद्धतीने नवीन भरायचं आहे आणि नवीन परत ठेवायचं आहे. अशा पद्धतीने करून बघा, भरपूर याने लाभ होतात, रिझल्ट्स खूप छान मिळतात. पण त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट एक आहे, कष्टाला कुठलाही पर्याय नाही. हे सगळे उपाय हा ॲडिशनल व्हॅल्यू आपण म्हणतो, ॲडिशनल टॉपअप रिचार्ज जो आपण म्हणतो तो ॲडिशनल टॉपअप रिचार्ज हा आहे. काम करणं गरजेचंच आहे, त्यामुळे काम करा, कष्ट करा आणि त्याचबरोबर छोटे मोठे उपाय करून त्यामध्ये आपण म्हणतो ना की ॲडिशनल व्हॅल्यू टॉप करा त्यामध्ये. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.